जागतिक मातृभाषा दिन हा जगात कोणत्याही देशात राहणाऱ्या आणि मातृभाषा बोलणाऱ्या प्रत्येकाचाच. आपली संस्कृती, भाषेबाबत आग्रही राहून आपली अस्मिता जपणारी अनेक राष्ट्र या जगात विकसित झाली आहेत. अशा देशांमधली मातृभाषेची सद्यस्थिती, भारतातल्या वेगवेगळ्या मातृभाषा आणि त्यांची संस्कृती याविषयी चर्चा करण्यासाठी मराठी भाषा संवर्धनासाठी योगदान देणाऱ्या कार्यकर्त्या प्राध्यापक डॉक्टर वीणा सानेकर आज आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत. नमस्कार.
नमस्कार.
सगळ्यात प्रथम मातृभाषा दिनाच्या आपण सगळ्यांना शुभेच्छा देऊया, कारण आपल्या आयुष्यामध्ये मातृभाषेला खरंच खूप महत्त्व आहे.
देऊया.
मातृभाषा दिनाच्या निमित्ताने आपली जशी मराठी मातृभाषा आहे तशी प्रत्येकाचीच कुठली ना कुठली तरी मातृभाषा आहे. त्यामुळे सगळ्या जगभरात बोलणाऱ्या मातृभाषांविषयी, जगातल्या एकूणच मातृभाषांच्या स्थितीविषयी आपण काय सांगू शकू?
अगदी बरोबर. जसं आपण सुरुवातीलाच आपण बोलतो आहोत आपल्या प्रेक्षकांशी की काही विद्यार्थ्यांनी म्हणजे ढाका विद्यापीठामध्ये जे आंदोलन केलं, मला वाटतं भाषेसाठी आंदोलन करणं ही गोष्ट एकूण आपल्या इतिहासामधली ही अत्यंत महत्त्वाची आणि ठळक गोष्ट म्हटली पाहिजे, कारण भाषा हा आपल्या संबंध जगण्याशी जोडला गेलेला भाग आहे.
बरोबर. हम्म. हम्म.
आणि तुम्ही आता जसं म्हटलं की संबंध जागतिक स्तरावर आपल्या जगण्याशी आवश्यक असलेला हा जो आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे त्याची जाणीव सतत होत राहावी म्हणूनच किंबहुना युनेस्कोने हा आग्रह जागतिक मातृभाषा दिनाचा धरला असावा.
हम्म. हम्म. हम्म.
आणि काही काळापूर्वी जो अहवाल युनेस्कोने प्रकाशित केलेला आहे तो आपल्या सगळ्यांच्या स्मरणात असेल आणि पुन्हा एकदा या निमित्ताने आपण प्रेक्षकांसमोरही तो ठेवूया की जगामध्ये ज्या जवळजवळ एक 6,000 भाषा बोलल्या जातात त्या भाषांपैकी निम्म्या भाषा आणि बोली या संपण्याच्या मार्गावर आहेत आणि म्हणून आपापल्या भाषा सांभाळा असा इशाराच किंबहुना युनेस्कोने दिलेला आहे आणि तो मला अत्यंत महत्त्वाचा वाटतो जेव्हा आपण भारतीय भाषांचा विचार करतो.
हम्म. हम्म. अच्छा. हम्म. हम्म. बरोबर. पण असा एक प्रश्न येतो ना की मातृभाषा किंवा ही भाषा आपण का टिकवायची? आपल्या भाषेचं महत्व आपल्या आयुष्यामध्ये का आहे?
ती का टिकवायची, तर यासाठी टिकवायची की एकूण भाषा हा आपल्या समाजाचा, संस्कृतीचा अत्यंत महत्त्वाचा घटक आहे आणि मातृभाषा ही आपण लहानपणापासून, मला वाटतं किंबहुना श्वास जितका आपण सहजतेने घेतो तितक्या सहजतेने ती भाषा आपल्या आयुष्यामध्ये संबंध मुरलेली असते.
हम्म. हम्म.
आपण स्वप्न भाषेमध्ये पाहतो, आपण राग भाषेमध्ये व्यक्त करतो, आपण विचार भाषेमध्ये व्यक्त करतो, म्हणजे आपली संबंध अभिव्यक्ती आयुष्याची ही किंबहुना भाषेशी जोडली गेलेली आहे.
हम्म. हम्म.
आणि ती ती भाषा, स्वविशिष्ट भाषा ही त्या त्या प्रत्येक एका देशाची, एका राज्याची ती ओळख सांगते.
हम्म.
आणि आपण तर किंबहुना प्रांतवार भाषा रचना स्वीकारलेली आहे, प्रत्येक राज्याची आपल्याकडे एक वेगळी भाषा आहे आणि त्या त्या भाषेचं सौंदर्य आहे, त्या त्या भाषेचं सौंदर्य आहे.
हम्म. हम्म. भाषेशी निगडीत संस्कृती आहे. हम्म.
म्हणजे बघा ना, आता आपण मराठी महाराष्ट्राकडे जर वळलो तर आपली प्रमाण मराठी तर आहेच, पण त्या मराठीशी निगडीत किती बोली आहेत.
हम्म. बोलीभाषा आहे.
अहिराणी असेल, इथे आपली कोकणी आहे, गावडी आहे, कितीतरी बोली आहेत आणि या बोलींचं स्वतःचं एक सौंदर्य आहे.
मालवणी, कोकणी, विदर्भातली. हं.
तो गावगाडा, संस्कृती, रीतिरिवाज, तिथल्या तिथलं स्त्री जीवन, शेतकरी जीवन, कृषी जीवन सगळंच त्या भाषेशी जोडलेलं आहे ना.
हं. हं. हं.
म्हणजे एक सबंध परीघ, एक पट त्या भाषेशी जोडलेला आहे.
हं. बरोबर.
परंतु जागतिकीकरणानंतर मात्र हा सगळ्या गोष्टी या धोक्यात आलेल्या आहेत असं मला वाटतं आणि त्याविषयी आपण थोडं अधिक बोलायला पाहिजे.
हं. बरोबर आहे. बरोबर.
कारण जागतिकीकरणानंतर आपण जर सबंध जग बदललेला परिप्रेक्ष्य जर पाहिला, जर पट पाहिला तर कसं होतं आहे की सबंध गोष्टी म्हणजे आपण एका बाजारात उभे राहिलो आहे आज, असं होतं आहे.
हं. हं.
म्हणजे एकीकडे मोहमाई असा बाजार आहे आणि दुसऱ्या बाजूला कुठेतरी कानाकोपऱ्यात उभी राहिलेली आपली मातृभाषा आहे की काय, अशी परिस्थिती.
हं. हं, हं.
म्हणजे या बाजारातली एक वस्तू झाली आज भाषा, म्हणजे जी खरं तर आपल्या आयुष्याचा अविभाज्य घटक आहे.
हं, हं. हं, हं.
आणि डेव्हिड क्रिस्टल या भाषा वैज्ञानिकाचं उदाहरण देईन की त्यांनी इशारा दिला.
हं.
डेव्हिड क्रिस्टलने भाषेचा मृत्यू याच्यावर खूप संशोधन केलं आहे.
हं. अच्छा.
आपल्याकडे गणेश देवींनी अशा प्रकारे भारतीय भाषांचं सर्वेक्षण आणि अनेक प्रकल्प जे हाती घेतलेले आहेत त्यातनं पुन्हा पुन्हा आपल्या भाषांनी, आपल्या सबंध शासनाने भारतीय भाषा सांभाळाव्यात या दृष्टीने कसं नियोजन केलं नाही, कुठे आपली गफलत झाली, काय झालेलं आहे.
हं. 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 हं.
म्हणजे उदाहरणार्थ आपल्याला स्वातंत्र्य मिळालं आणि त्याच्यानंतर खरं तर आपण असं धरून चाललो होतो की 15 वर्षामध्ये आमच्या भाषा इतक्या विकसित होतील की आमचं सबंध शिक्षण आपल्या मातृभाषेमध्ये येईल, अनेक गोष्टी आपण करू शकू, पण तसं घडलेलं दिसत नाही.
हं. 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 हं.
आपण पुन्हा पुन्हा भारताकडे जर आलो तर आणि वेगवेगळ्या राज्यांचा जर आपण विचार केला, एका बाजूला भारतातली राज्य ठेवली आणि दुसऱ्या बाजूला आपण जग ठेवलं की आपण सुरुवातीपासून जागतिक भाषा दिन म्हणून बोलतो, तर थोडंसं मला वाटतं त्याकडे म्हणजे जगातले देश काय करतात याच्याकडे एक नजर आपण टाकायला पाहिजे.
बरोबर आहे. हं. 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 जगातल्या देशांमध्ये सध्या मातृभाषेची परिस्थिती काय?
हां, तर
कारण सगळ्यांना असं वाटतं की हां, ज्ञानाची भाषा सध्या इंग्लिश झालेली आहे, त्यामुळे इंग्लिशचं शिक्षण आपल्या मुलाला यायलाच हवं, म्हणून मग इंग्लिश मिडियमला घालायचं. हे फक्त आपल्याच देशात नाही तर इतर पण अनेक देशात कदाचित चालू असेल.
हो, म्हणजे इंग्रजी ही सगळीकडेच आक्रमणाची एक भाषा झाली आणि तरीसुद्धा म्हणजे हे आक्रमण फार मोठं असून सुद्धा जगामध्ये जपानसारखा देश असेल, चीनसारखा देश असेल, कोरिया असेल, रशिया असेल, या सगळ्या देशांनी आपापल्या भाषा टिकवल्या.
हं. हं. रशिया. हं.
अगदी सौदी अरेबियाचं उदाहरण घ्यायचं तर तिथे आपण कोणत्याही अगदी मॉलमध्ये गेलो, कुठेही गेलो तरी संगणक हा त्यांच्या अरेबिक भाषेमध्ये आपल्याला दिसतो.
अरबी भाषा.
किंवा चीनसारख्या देशामध्ये जेव्हा पहिल्यांदा मायक्रोसॉफ्टने प्रवेश केला तेव्हा तेव्हा त्या भाषेमधला म्हणजे तिथल्या भाषेतला संगणकच त्यांना द्यायला लागला.
हं. हं. हं.
याचा अर्थ त्या त्या जगामधल्या त्या त्या देशांनी ते माहिती तंत्रज्ञानाशी आपली भाषा ही कशा पद्धतीने जोडून घेता येईल याचा विचार केला.
जोडून घेतली.
कारण कोणतीही भाषा, तुम्ही ज्ञानभाषेचा उल्लेख केलात तर ती लोकभाषेपासून ज्ञानभाषेपर्यंत जर तिचा प्रवास आपण पाहायचा तर ती माहिती तंत्रज्ञान, न्याय असेल, शिक्षण असेल, सगळ्या क्षेत्रांमध्ये विज्ञान असेल, मानवीय विद्या असतील, या सगळ्या क्षेत्रांमध्ये ती भाषा ही सक्षम झाली पाहिजे आणि त्या पद्धतीने प्रयत्न हे केले गेले पाहिजेत असं मला वाटतं.
हो. हं. कायदा आहे, विज्ञान आहे. हं. हं. बरोबर.
आणि जसा तुम्ही आत्ताच एक मुद्दा म्हणजे इंग्रजी शाळांमधनं किंवा इंग्रजी शिक्षण, तर मला आवर्जून असं सांगायचं आहे की अगदी आपण आईन्स्टाईनसारख्या शास्त्रज्ञाचं उदाहरण घेतलं तर हा जर्मन शास्त्रज्ञ आणि त्यांनी सगळं संशोधन जे केलेलं आहे ते त्यांच्या त्यांच्या भाषेमध्ये केलं.
हं. हो. हं. भाषेत केलं.
इंग्रजी त्यांचं एवढं चांगलं नव्हतं. अगदी फार दूर कशाला, आपल्याच देशाचं उदाहरण घ्यायला आपण जर घ्यायचा प्रयत्न केला तर रघुनाथ माशेलकर असतील किंवा जयंत नारळीकर असतील किंवा अगदी आत्ता अनिल काकोडकरांची मुलाखत नुकतीच मी ऐकली, तर त्यांनी एवढे मोठे अणुशास्त्रज्ञ, पण त्यांचंही शिक्षण आधी मराठी आणि ते मध्य प्रदेशात राहत असल्यामुळे तिथल्या भाषेमध्ये हिंदीमध्ये झालेलं आहे.
हं. हं. हो. हं. मराठी भाषा. हिंदी. हं, हं, हं.
आणि त्यानंतर जागतिक कीर्तीचा असा शास्त्रज्ञ हा आपण घडताना आपल्यासमोर पाहिला आहे.
बरोबर.
म्हणजे इंग्रजी हीच सर्वश्रेष्ठ भाषा आहे हे खोडून काढलंय शास्त्रज्ञांनी, आपल्याला दिसतं अनेकांनी.
हं. बरोबर. पण मग आपण जे नेहमी सारखं वारंवार सध्या म्हणतोय की मातृभाषेतनंच मुलांना शिक्षण द्यायला पाहिजे, मातृभाषेतनंच मुलांना शिक्षण द्यायला पाहिजे, याच्या मागे नेमकं कारण काय असेल?
म्हणजे तुम्ही जो मुद्दा मांडला तो जगामधल्या सर्व शिक्षण तज्ज्ञांनी मांडला आहे, आपल्याकडच्या मोठ्या मोठ्या आयोगांनी शिक्षणाच्या संबंधी तो मांडलेला आहे.
बरोबर.
याचं कारण असं की कोणत्याही परक्या भाषेचं मुलांच्या मनावरती ओझं होतं आणि हे बालमानसशास्त्र आहे.
म्हणजे आधी ती भाषा शिकायला लागते आणि मग तो अभ्यास शिकायला लागतो.
हां, त्यामुळे आणि आपली मातृभाषा एकदा मुलांनी आत्मसात केली की मग तो कोणत्याही भाषा सुलभपणे आत्मसात करू शकतो, कारण ती क्षमता मेंदूमध्ये, मानवी मेंदूमध्ये असतेच.
हं.
आणि म्हणून मग आपण मातृभाषेतल्या शिक्षणाचा आग्रह याकरता धरायचा आहे.
हं.
म्हणजे मी आवर्जून हा मुद्दा इथे मांडू इच्छिते या आपल्या संवादामध्ये की मातृभाषेतलं शिक्षण कल्पनाशक्तीचा विकास करत आहे, ते विचारशक्तीचा आपल्या विकास करतं, ते निर्णयाची क्षमता आपल्याला घ्यायला शिकवतं, नेतृत्व गुण आपल्या ठाई विकसित करतं.
हं. बरोबर. हं. हं. हं.
त्या शिक्षणातून मुलाला संबंध संकल्पना त्या त्या विषयाच्या नीट समजू शकतात.
हं.
आणि हे सगळे जे फायदे आहेत, म्हणजे मूल फक्त पोपटपंची करत नाही, ते फक्त पाठांतर करत नाही, तर ते मुळातून तो विषय समजून घेतं.
हं. हं. ज्ञान संवर्धन करतं किंवा प्रज्ञा.
आणि म्हणूनच मराठी शाळा या आपल्या जगायला हव्यात, त्या टिकायला हव्यात.
हं. हं.
आणि 2004-5 पासून जवळजवळ मराठी शाळांच्या मान्यतांच्या संदर्भामध्ये महाराष्ट्रामध्ये इतके प्रश्न उभे आहेत की ते सोडवले गेले पाहिजेत आणि त्याकरता शासनाने आणि समाजाने योग्य ती पावलं उचलली पाहिजेत.
हं. हं, हं. बरोबर. बरं, असं म्हटलं जातं की मराठीला ज्ञानभाषा करा, म्हणजे आपण पहिली ते दहावी मराठीतनं शिकवू मुलांना पाहिजे तर, पण नंतर आपल्याला 11वीत कॉलेजमध्ये गेल्यानंतर इंग्लिशमधनंच शिकायला लागतं. तर ह्या सगळ्या आपल्या जे विज्ञान वेगवेगळ्या शाखा आहेत त्या सगळ्या तुम्ही मराठीत जर आणल्यात तर माणूस पुढे पण मराठीतनं ग्रॅज्युएशन करू शकतो. तर त्याच्याबद्दलची आपली स्थिती काय आहे सध्या राज्यातली आणि शासनाकडनं तुमच्या अपेक्षा काय आहेत?
बरोबर. आता आपण जर अगदी केरळसारखा राज्याचं उदाहरण दिलं, तमिळनाडूसारखं म्हणजे दक्षिणेकडच्या राज्यांचं जर उदाहरण दिलं तर तिथे त्यांनी असे प्रयत्न केलेले, ते आपल्या भाषेबाबत खूप आग्रही आहेत.
हं. हं.
पण आपण आपलं उच्च शिक्षण हे मराठीमध्ये आणलं नाही, ही फार मोठी पोकळी आपल्याकडे राहून गेली आहे.
हं. हं. हं, हं.
परंतु मराठी शाळेमध्ये शिकलेलं जे मूल आहे त्याचं इंग्रजी जर नीट करून घेतलं, संभाषणात्मक इंग्रजीचा सराव त्या मुलाला दिला आणि एका बाजूने मराठी त्याची सक्षम आणि दुसऱ्या बाजूने इंग्रजी जर सक्षम केली आणि कोणत्याही पद्धतीने त्या मुलाच्या मनामध्ये न्यूनगंड जर राहू दिला नाही आणि आत्मविश्वास योग्य पद्धतीने विकसित झाला तर अशी जी मुलं आहेत मराठी शाळांमध्ये शिकलेली ती उच्च शिक्षणाला खूप चांगल्या पद्धतीने सामोरे जाऊ शकतील.
हं. शाळेतच. हं. हं. बरोबर. हं. हं. प्रतिसाद देतात. हं.
कारण उच्च शिक्षणामध्ये हाही मुद्दा समजून घ्या की मुलांच्या मनावरचा जो सगळा ताण असतो आणि आजचा काळ, मानसशास्त्रज्ञ असं म्हणतात की आज अनेक ताणांमधून आजची युवा पिढी जाते आहे, तर तो भाषेचा ताण आणि दुसऱ्या बाजूला काय आहे की मातृभाषा जी आहे ती हा ताण सैल करायला मदत करते.
हं, हं. तर तो आणखी एक हा भाषेचा ताण नको.
आपण आपल्या घराघराचं उदाहरण घेऊया ना, आपण एकमेकांशी बोलतो, संवाद करतो, तिथे भाषेचा केवढा मोठा हात आहे.
हं. बरोबर आहे.
आणि उद्याच्या भविष्यामध्ये माणसाला माणूस समजून घेण्यासाठी भाषेची अभिव्यक्ती, त्याच्याशी बोलायला, मन मोकळं करायला, कोंडमारा हलका करायला, सगळ्या संकटांना सामोरं जायला ही भाषा, मातृभाषा हात देणार आहे.
मातृभाषाच आपण त्यातनं व्यक्त होऊ शकतो. खरं तर हा विषय एवढा मोठा आहे आणि आज मातृभाषा दिन सुद्धा आहे, पण त्यानिमित्ताने तुम्ही मातृभाषेचं महत्त्व खूप चांगलं ठसवून दिलं.
खूप मोठा विषय आहे.
म्हणजे आपली मुलाखत ऐकून जरी दोन जणांनी जरी मराठी माध्यमाच्या शाळेत आपल्या मुलांना घातलं तरी आपल्या मुलाखतीचा यशस्वी झाली असं आपल्याला म्हणता येईल.
खरंय खरंय खरंय,
आणि 28 फेब्रुवारीला जागतिक आपण मराठी दिन सुद्धा साजरा करतोय, तर त्यानिमित्ताने ह्या संपूर्ण आठवड्यात जरूर आपणही विचार करूया की आपण आपल्या मुलाला मराठीत घालूया की नाही, जास्तीत जास्त मराठी भाषेचा वापर करूया की नाही.
बरोबर, खरंय खरंय, बरोबर.
आज तुम्ही आलात त्याबद्दल मनापासून धन्यवाद आणि मला आपल्या मातृभाषा दिनाच्या पुन्हा एकदा शुभेच्छा.
पुन्हा एकदा शुभेच्छा तुम्हाला सुद्धा, धन्यवाद.